की मतदानाची आकडेवारी पुढे येते. naryanrane हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत, त्याचीच ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. naryanrane यांचे दोन्ही सुपुत्र निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निलेश राणे हे शिवसेना शिंदे गटाकडून तर नितेश राणे भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी naryanrane सिंधुदुर्गात मतदान करण्यासाठी निघालेले आहेत. तळ कोकणात सिंधुदुर्ग हा राणेंचा बालेकिल्ला मानला जातो. लोकसभेमध्ये खरं तर कोकणवासियांकडून महायुतीला चांगला कौल मिळालेला होता आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आता काय चित्र पाहायला मिळणार, महायुतीला का मविआला यश मिळणार हे बघायचंय. कारण यंदा मविआकडून सुद्धा भावनिक असं आवाहन, भावनिक साद ही घालण्यात आलेली आहे. चारकोपमध्ये 16.79%, चेंबूरमध्ये 17.44% मतदान झालंय. दरम्यान सांगोला मतदारसंघामध्ये मतदारांनी आता रांगा लावलेल्या आहेत. सांगोला मतदारसंघातील स्थलांतरित असणारे गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश आणि पाकिस्तानच्या अटारी बॉर्डरवरून.